Audio Jungle.
बलात्कार प्रकरणी शिवसेना शहर प्रमुख काळे यांना जामीन मंजूर. तथाकथित प्रकरणाला कलाटणी देणारी धक्कादायक माहिती पोलीस तपासातून आली समोर. एकवीस वर्षीय विवाहित महिलेच्या बहुचर्चित बलात्काराच्या गुन्ह्यातून ठाकरे शिवसेनेचे शहर प्रमुख किरण काळे यांना अखेर जिल्हा सत्र न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. बावीस जुलै रोजी रात्री कोतवाली पोलीस स्टेशन येथे काळे यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर मध्यरात्री त्यांना राहत्या घरातून पोलिसांनी ताब्यात घेतले होते. त्यामुळे एकच खळबळ उडाली होती. अहिल्यानगर मनपाच्या सातशे शहात्तर रस्त्यांच्या कामांमध्ये सुमारे साडेतीनशे ते चारशे कोटी रुपयांचा सत्ताधाऱ्यांनी भ्रष्टाचार केल्याचा गंभीर आरोप पुराव्यासह शिवसेना नेते खासदार संजय राऊत काळे यांनी केला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे देखील त्यांनी तक्रार करत पुराव्यांची फाईल पाठवली. त्यानंतर काळेंवर गुन्हा दाखल झाला. राज्यभर यामुळे आरोप प्रत्यारोपांची राळ उठली होती. काळे यांच्या वतीने ॲडव्होकेट राहुल पवार यांनी जोरदार युक्तिवाद केला. सरकारी पक्षाची देखील बाजू मांडली गेली. दोन्ही बाजू ऐकल्यानंतर न्यायालयाने जामीन मंजूर केला. अटक झाल्यावर तीन दिवसाच्या पोलीस कोठडीनंतर काळे यांची पंचवीस जुलै रोजी नाशिक सेंट्रल जेल येथे न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली होती. ही घटना सुमारे दोन ते तीन महिन्यांपूर्वी घडल्याचे फिर्यादींनी म्हटले होते. नवऱ्याच्या त्रासाला कंटाळून काळे यांना त्यांच्या सोशल मीडियातून फोन नंबर मिळवत मदतीसाठी संपर्क साधला. त्यानंतर काळे यांनी पीडितेला आपल्या चितळे रोडवरील संपर्क कार्यालयात बोलावून वारंवार अत्याचार केल्याचे म्हणणे फिर्यादींनी नोंदवले होते. मात्र जामीन अर्जावर जिल्हा सत्र न्यायालयासमोर सुनावणी सुरू असताना तपासी अधिकारी तथा पोलीस उपअधीक्षक नगर शहर यांनी धक्कादायक लेखी अहवाल सादर केल्यामुळे तथाकथित बलात्कार प्रकरणाला कलाटणी मिळाली आहे. फिर्यादीने फोनवरून संपर्क झाल्यानंतर बलात्कार झाल्याचे म्हटले आहे. मात्र काळे आणि फिर्यादी यांचा सीडीआरचा सखोल तपास करत पडताळणी केली असता फिर्यादीने काळे यांना कधीच फोन केलेला नाही. तसेच काळे यांनी देखील कधीच फिर्यादीला फोन केला नसल्यामुळे त्यांच्यात असा कोणताही संपर्क झाला नसल्याचा धक्कादायक अहवाल न्यायालयात सादर करण्यात आला. या मुद्द्यावरून ॲडव्होकेट पवार यांनी जोरदार युक्तिवाद केला. ते म्हणाले, जर संपर्कच झाला नाही तर पीडितेने आरोप केल्याप्रमाणे बलात्काराचा प्रसंगच घडलेला नाही. काळे हे राजकीय नेते आहेत. एका मोठ्या पक्षाचे शहर प्रमुख आहेत. त्यांनी कोट्यवधी रुपयांचा घोटाळा व्यापक जनार्थ बाहेर काढला म्हणून त्यांना षडयंत्र करून यात गोवले गेले आहे. यापूर्वी देखील I T park scam Kale यांनी उघड केला. त्यावेळी देखील त्यांच्यावर विनयभंगाचा खोटा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस तपासाअंती गुन्हा घडलाच नसल्याचे निष्पन्न झाले होते. अखेर काळे यांचा जामीन मंजूर झाल्यामुळे शिवसैनिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे.
Audio Jungle.